नमस्कार मित्रांनो, काल 24 तारखेला प्रयागराज या ठिकाणी राहुल गांधी यांचं एक भाषण झालं. काँग्रेसनं मागील इलेक्शनमध्ये जातनिहाय जनगणना करण्यासाठी आपला जो काही मॅनिफेस्टो आहे त्यामध्ये त्यांचं वर्णनही केलं होतं आणि ते आग्रही आहेत की जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे देशामध्ये. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की समोरील सरकार त्यांची इच्छा नाही जातनिहाय जनगणना करण्यासाठी. आता यांनी जे काही मुद्दे मांडले त्या मुद्द्याच्या अनुषंगानं जर काही थोडी माहिती पाहायची म्हटलं तर काही गोष्टी, काही मुद्दे आपल्या लक्षामध्ये येतील. आता ती योग्य की अयोग्य हे तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवायचं आहे.
बीजेपी के लोग कह रहे हैं कि भैया देखो हम जाति जनगणना करेंगे, उसमें ओबीसी का सेक्शन दे देंगे. जाति जनगणना सबसे पहले सिर्फ वहां ओबीसी लिखना का कोई मतलब नहीं है. अलग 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 कम्युनिटीज हैं, हम हर कम्युनिटी की लिस्ट चाहते हैं, पहली बात. दूसरी बात, हमारे लिए यह सिर्फ सेंसस नहीं है, हमारे लिए यह पॉलिसी मेकिंग का फाउंडेशन है, मतलब नींव है. और हम सिर्फ जाति जनगणना की बात नहीं कर रहे हैं. मैं यहां क्लियरली कहना चाहता हूं, जाति जनगणना से सिर्फ आबादी पता लगेगी, वो बहुत जरूरी कदम है, क्योंकि भागीदारी से पहले आबादी के बारे में पता होना पड़ेगा, क्योंकि भागीदारी तक हम बिना आबादी के तो पहुंच ही नहीं सकते. मगर आबादी लास्ट कदम नहीं है. आप ये मत सोचिए कि आइडिया ये है कि भैया जाति जनगणना हो गई, उसमें सबकी गिनती हो गई और बात वहां खत्म हो जाएगी. नहीं, ये मेरा विजन नहीं है. ये पहला कदम है. मेरा विजन है कि हिंदुस्तान में धन किस प्रकार से बांटा जा रहा है.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण या मुद्द्याच्या नंतर मराठा ओबीसी वाद उफळला आणि अनेक पक्षाचे लोक, अनेक जातीधर्माचे लोक हे सांगत आहेत, मागणी करत आहेत की जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. राहुल गांधींनी या बाबतीमध्ये पुढे बोलताना असं आपलं मनोगत व्यक्त केलं की आम्ही जी जातनिहाय जनगणना मागतोय, करा म्हणतोय, ह्याच्या मागलं कारण म्हणजे या देशामध्ये कुठल्या जातीचे किती लोक आहेत एवढी माहिती भेटेल, तो डाटा आपल्याकडे मिळेल, इतक्यापर्यंत तो मर्यादित विषय नाही. तर त्याच्या पुढे जाऊन आमचं नियोजन आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला हे पाहावं लागेल की या ठिकाणी SC किती आहेत, ST किती आहेत, बाकी वेगवेगळ्या जातीचे प्रत्येक जातीचे लोक किती आहेत. आणि त्यांनी हेही सांगितलं की OBC म्हणून आम्ही घेणार नाही, तर त्याच्यामध्ये टिपिकल ज्या जाती आहेत त्यांचं वर्णन त्यामध्ये असेल. त्याच्यामुळं ह्या सगळ्या लोकांची जर एक संख्या बघितली आरक्षणाची, तर ती एक त्यांनी सांगितल्याप्रमाणे SC, ST, मुस्लिम सोडून ज्यांना आरक्षण मिळतं आज असे लोक त्यांच्या सांगण्यानुसार 73% आहेत. आणि मग त्या 73% लोकांना 50% आरक्षण भेटतं आहे. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही म्हणजे काँग्रेस किंवा इंडिया आघाडी हा निर्णय घेईल आणि त्या निर्णयासाठी आम्ही आग्रही आहोत. असं म्हणणं आहे की जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे आणि जातनिहाय जनगणना झाल्याच्या नंतर हे लक्षामध्ये बसेल की कुठल्या कास्टचे किती लोक आहेत आणि मग एक वेळेस कुठली कास्ट किती प्रमाणात आहे, त्याची संख्या किती आहे, कोणी 1% असेल, 5% असतील, कोणी 10% असतील, कोणी 15% असेल, कोणी 20% असेल, जी काय टक्केवारी त्या कास्टची असेल त्या प्रमाणामध्ये जी काय आकडेवारी आहे ती आकडेवारी आपल्या हातामध्ये भेटेल. त्यातून आपल्याला समजेल की आपल्या देशामध्ये कुठल्या जातीचे किती लोक आहेत, त्याची टक्केवारी कळेल. आणि मग एवढी टक्केवारी घ्यायची आणि तिथे विषय संपला असं नाही, तर त्याच्या पुढे त्यांचं असं विजन आहे, ते सांगतायत की ही टक्केवारी आल्याच्या नंतर याचं पुढे काय करायचं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जो देशामध्ये पैसा वाटप होतो तोही त्याच प्रमाणात व्हायला पाहिजे. म्हणजे तो सध्या होत नाही आहे का? त्याच्या सांगण्यानुसार 90% भारत वेगळा आहे आणि 10% भारत वेगळा आहे. आणि आज त्या 10% भारताकडे जास्त लक्ष आहे, की 10% लोकांकडे जास्त विशेष लक्ष आहे. कारखानदारीमध्ये तेच लोक आहेत, मीडियामध्ये तेच लोक आहेत, देशामधल्या ज्या काही महत्त्वाच्या संस्था आहेत त्या ठिकाणी हे सगळे लोक, हे 10% लोक व्यापलेले आहेत. बाकी 90% लोक कुठे आहेत, त्यांची संख्या त्या ठिकाणी नाही आहे. आणि त्यामुळं जे पैशाचं विभाजन होतं आहे, देशाच्या संपत्तीचं विभाजन होतं आहे, ते समान होत नाही आणि ते समान व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ही टक्केवारी किंवा ही जातनिहाय जनगणना महत्त्वाची आहे. म्हणजे जातनिहाय जनगणना ही फक्त आरक्षणापुरती मर्यादित नाही. आरक्षण तर त्या हिशोबाने ते देतील, म्हणजे कुणाची किती संख्या आहे त्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण भेटेल आणि त्या प्रमाणामध्येच त्यांना नोकऱ्या मिळतील, सरकारकडून ज्या काही योजना येणार आहेत त्या हिशोबानं ते योजना पण येतील. अशा स्वरूपाचं काही ढोबळमानानं त्यांचा एक आराखडा असणार आहे. आज काय परिस्थिती आहे आणि नंतर काय होईल हे थोडंसं जर विश्लेषण करून पाहायचं म्हटलं तर आज अशी परिस्थिती आहे की हे जे 73% जे कास्टमध्ये असणारी लोकसंख्या आहे प्लस मुस्लिम समाज मायनॉरिटी जे आहेत ते मध्ये घेतले तर ही 90%च्या लगभग लोकसंख्या जाते. आता देश विकसित होतोय आणि जगाच्या पातळीवरती नंबर 1ला देशाला आणायचं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये फक्त ह्या 10% लोकांच्या योगदानामुळे देश पुढे जाणार आहे का? तर निश्चितपणे नाही. हे 90% लोकसुद्धा त्यामध्ये समाविष्ट करून घ्यावे लागतील.
त्यासाठी ही जातनिहाय जनगणना केल्याच्या नंतर ह्या सर्व लोकांना त्यांचा हिस्सा देऊन त्यांनाही मुख्य प्रवाहात आणलं जाईल आणि ह्या सर्वांची जी काही क्षमता आहे कामाची ती क्षमता वापरण्यात येईल. फॉर एक्झाम्पल, आज त्यांनी हे उदाहरण सांगितलं की ITI सारख्या कंपन्यामध्ये ट्रेनिंग दिली जाते, पण ती ट्रेनिंग जी आहे म्हणजे ITIमध्ये आता समजा एखादा चांभार काम करणारा माणूस आहे, जोडे वगैरे शिवणे वगैरे आहे, ह्याच्या काही कंपन्या टाकतात का लोक ITIमध्ये करून, परंतु त्यापेक्षाही उत्तम आणि चांगलं शिक्षण ते लोक देऊ शकतात जे देशभरामध्ये लाखोच्या संख्येमध्ये हे काम करणारे लोक आहेत. जर त्यांनाच सरकारनं सांगितलं की तुम्ही आम्हाला काही लोक ट्रेन करून द्या, तर ते आणखीन चांगल्या प्रकारे ट्रेन करून देतील. हा एक बेनिफिट झाला. आणि दुसरा बेनिफिट असा की ज्यांनी ही ट्रेनिंग करून दिली आहे त्यांना नॉमिनल काहीतरी पैसे पण देता येतील, त्यांचंही उत्पन्न वाढेल. हाच फॉर्म्युला प्रत्येक कामामध्ये वापरता येईल. शेतीला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अनेक प्रकारचे लोक आज काम करतात, परंतु त्यांना पूर्ण ज्ञान असतं का? एखाद्या पदावरती एखादा अधिकारी आहे म्हणून त्याला शेतीबद्दल पूर्ण ज्ञान आहे का? परंतु शेतकऱ्याला त्या शेतीचं पूर्ण ज्ञान असतं. अगदी नांगरणीपासून ते पीक काढणीपर्यंतचा पूर्ण अभ्यास शेतकऱ्याचा प्रॅक्टिकली असतो. टेक्निकली काही गोष्टी त्याला कळणार नाहीत, परंतु त्या शेतकऱ्यामधील जे आज कोट्यावधीच्या संख्येनं शेतकरी आहे त्यातले काही लाखावरले शेतकरी निघतील की जे त्यांना पूर्ण ज्ञान आहे आणि शिक्षण घेतलेले शेतकरी तिथं काम करतात. त्या लोकांनाच सांगितलं की शेतीमध्ये ज्ञान देण्यासाठी, शेतीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आम्हाला काही ट्रेनर पाहिजेत, अशा लोकांना तुम्ही ट्रेनिंग द्या, तर शेतकरी तशा लोकांना ट्रेनिंग देतील, त्यांनाही पैसा मिळेल आणि अगदी प्रॅक्टिकली ज्ञान दिल्यामुळं ते लोक चांगल्या प्रकारे बनतील. असा काहीतरी फॉर्म्युला त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तो रास्तफार आहे. म्हणजे देशाच्या विकासामध्ये फक्त 10% लोकांनीच काम करायचे, बाकी 90% लोकांनी बसून राहायचंय, अशानं देश पुढे जाणार नाही. ह्या 90% लोकांना सुद्धा मध्ये सहभागी करून घेणं गरजेचं आहे, त्यांचं स्किल वापरणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भारताचा विकास होईल, हा तो फॉर्म्युला आहे. परंतु आज प्रकर्षानं जात निहाय जनगणना जी करा म्हटलं जातं आहे ती आरक्षणाच्या आधारावरती करा म्हटलं जातं आहे, जी इतर जातीचे लोक म्हणतात, जाती धर्माचे लोक, जनता मागणी करते की जात निहाय जनगणना करा. आता सध्याला मराठा आरक्षणाचा विषय होता, त्यामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं जातनिहाय जनगणना करा, अगदी भुजबळ यांनी सुद्धा सांगितलं जातनिहाय जनगणना करा. काँग्रेस म्हणतंय, मनसे म्हणते, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी सगळे पक्ष म्हणतायत की जात निहाय जनगणना व्हायला पाहिजे. मग आणले कुठं जात निहाय जनगणना? सरकार करणार, तुम्हाला अडवले कोण? फक्त म्हणायचंय जात निहाय जनगणना करायची नाही, पण जनतेचा काय रेटा आहे की जात निहाय जनगणना व्हायला पाहिजे. त्यामागलं कारण असं आहे की OBC म्हणतायत आम्ही 7% आहोत, आणि मग जरांगे पाटलांनी संख्या मोजून दाखवली, 150% चालले. म्हणजे आज कोण किती संख्येमध्ये कळ्या मार्ग नाही आणि त्यामुळं त्यांना त्या त्या संख्येमध्ये जो काही हिस्सा भेटला पाहिजे प्रशासनामध्ये तो त्यांना भेटत नाही. आणि त्यामुळे सुद्धा जात न्याय जनगणना महत्त्वाची आहे. जनतेच्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि एक वेळेस कोण किती टक्के हे कळाल्याच्या नंतर त्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण दिलं जाईल आणि जितके लोक ओपनचे असतील त्या लोकांना ओपन म्हणून तितकी टक्केवारी ठेवली जाईल. असं केलं तर सर्वांना समान न्याय भेटेल. त्यामुळे जात न्याय जनगणना व्हायला पाहिजे आणि त्यासाठी काँग्रेस NDA अनुकूल दिसतंय. आता सध्याला नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, त्यांनीसुद्धा जनतेचा हा मूड लक्षामध्ये घेऊन, विरोधी पक्षांची मागणी लक्षामध्ये घेऊन जर या बाबतीमध्ये पावलं उचलले तर येणाऱ्या काळामध्ये तसा काय कायदा होऊ शकतो. आणि 50% जी कॅप आहे ती जर उठली तर अनेक समस्या मिटतील. ही जे काही जातीजातीमधलं तेढ आहे, जी भांडणं आहेत ती वाढत चालली आहेत, ते निश्चितपणे कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर कुणालाही आपली जात शोधण्याचा म्हणजे प्रयत्न करण्याची गरज पडणार नाही. कारण का जितकी संख्या तुमची आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला आरक्षण भेटलेलं असेल. स्पर्धा ही तुमची तुमच्यासोबत असेल. म्हणजे मराठा समाजाच्या मुलाची स्पर्धा ही मराठा समाजातल्या मुलासोबतच राहील, इतरासोबत असणार नाही. जर SC कॅटेगरीतले काही लोक असतील त्यांची स्पर्धा त्यांच्यासोबतच असेल, इतरासोबत असणार नाही. आणि जे ओपनचे लोक आहेत त्यांची स्पर्धा ओपनसोबतच राहील. सर्वांना न्याय भेटेल आणि सर्व ह्या प्रशासनामध्ये हे सगळे लोक असतील. त्याचबरोबर आज जे उद्योगपती म्हणून काम करत आहेत, म्हणजे एक 10-15 वर्षाखाली जर पाहिलं आपण तर लहान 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 कंपन्या होत्या. त्या कंपन्यामध्ये 5, 50, 100, 200, 500 माणसं काम करायचे. GST आल्याच्या नंतर ह्या सर्व लहान लहान कंपन्या मोडीत निघाल्या आणि तिथं काम करणारे हे जे काही 500, 200, 400 असे लोक होते, अशा लाखो कंपन्या बंद पडल्यामुळं कोटीवर लोक घरी बसले. त्यांच्या घरी जी काही रोजीरोटी येत होती ह्या पेमेंटच्या माध्यमातून ती बंद झाली. आणि त्यामुळं जनतेचा सहभागमध्ये घेऊन देशाचा विकास कसा करता येईल हे जर पाहिलं, देशाचा विकास पण होईल आणि जनतेला पण हाताला काम भेटेल, ह्याचं स्किल पण वापरता येईल. असा एक ढोबळमान हा फॉर्म्युला आहे. ह्याच्या आणखीन त्यांच्या डोक्यात कल्पना असतील त्या पद्धतीने ते काम करतील. परंतु राहुल गांधी जे एक 15 वर्षापूर्वीचे राहुल गांधी होते ते राहुल गांधी आता राहिलेले दिसत नाही आहेत. त्याच्यामध्ये फार मोठा आमूलाग्र बदल झालेला पाहायला मिळतो आणि अतिशय अभ्यासपूर्ण अशा पद्धतीची त्यांची मांडणी असते.
हमारा काम हिंदुस्तान की 100% आबादी की मदद करने का है. हमारा काम 5% 10% आबादी की मदद करने का नहीं है. वो सरकार का काम हो ही नहीं सकता. और उसके लिए हमें इंफॉर्मेशन चाहिए. 21वीं सदी है, हमें डेटा चाहिए. डेटा है ही नहीं. आप नोट कीजिए, मैंने दो चीजें कही हैं. मैंने कहा है कि जाति जनगणना, social economic state census, institutional census हम कराएंगे.
और 50% का जो बैरियर है, जिसको हम एक्सेप्ट नहीं करते हैं, फ्रैंकली बोलूं तो, इसको हम उड़ा के फेंक देंगे. ये दो चीजें मैंने कही हैं.
या त्यांच्या मांडणीकडं सरकारनं सुद्धा पाहायला पाहिजे. त्यातल्या काय चांगल्या गोष्टी असतील त्या घेऊन देशातील जनतेचं जीवनमान कसं उंचावेल, त्यांची आर्थिक उन्नती कशी होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या बाबतीमध्ये एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं हे निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.